साडी तसेच भांडी विक्री करत असताना अचानक कोरोना काळात उपासमारीची वेळ आल्यानंतर आर्थिक गरज पूर्ण करण्यासाठी घरफोडीचा पर्याय निवडलेल्या संशयितानं मागील दोन वर्षात तब्बल आठ घरफोडी केल्याची माहिती अंबड पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे अंबड पोलिसांनी संशयिताला अटक करून त्याच्याकडून तब्बल वीस तोळे सोने असा एकूण तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल या घरफोडी करणाऱ्या चोरट्याकडून जप्त केला आहे. फारुख रजाक काकर, वय अठ्ठेचाळीस, राहणार भद्रकाली, मूळगाव जळगाव पाचोरा असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सन दोन हजार चोवीस या चालू वर्षात विविध घरफोडीचे गुन्हे दाखल होते. त्यानुसार अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुनावत यांच्या पथकाकडून घरफोडीतील चोरट्यांचा शोध सुरू होता. पथकाचे मयूर पवार व समाधान शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सीसीटीव्हीच्या आधारे पाळत ठेवून तसेच बुद्धी कौशल्याचा वापर करून संशयित फारुख काकर याला भद्रकाली परिसरातील भाडेतत्वावर राहणाऱ्या घरातून ताब्यात घेतले. यावेळी त्याला पोलिसांनी खाक्या दाखवून कसून चौकशी केली असता त्याने अंबड पोलीस ठाण्यातील वेगवेगळ्या भागातून आठ ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्या चोरट्याकडून एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने व एकशे छप्पन्न ग्रॅम वजनाची चांदी असा एकूण तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. पोलिसांच्या कारवाईचे नागरिकांमधून स्वागत केले जात आहे. सदर कारवाई गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, जनकसिंग गुनावत, किरण रौंदले, समाधान शिंदे, मयूर पवार, कुणाल राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, मते निकम, पाटील बारगजे आदींनी केली आहे. संशयित मागील दोन वर्षांपासून घरफोडी व्यवसायात. चार दिवसापूर्वी दिवसा भांडी कुंडी साड्या विकायचा. कोरोना काळात व्यवसाय ठप्प झाले, उपासमारीची वेळ आली. यावेळी त्याने सर्वप्रथम पहिला घरफोडी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्याला वीस हजार रुपये मिळाले. त्यानंतर त्याची हिंमत वाढत गेल्याने त्याने दुसरी, तिसरी अशा तब्बल आठ घरफोड्या केल्या. यात त्याला मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने मिळाले. संशयित भद्रकालीत भाडेतत्वावर रूम घेतले असून घरफोडी केल्यानंतर लगेचच रेल्वेने मूळ गावी जळगाव पाचोरा येथे चोरी केलेल्या मुद्देमालाची विल्हेवाट लावायला जायचा.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये जवळपास सहा महिन्यापासून एक एकटा व्यक्ती घरफोडी करून अ, लोकांना, नागरिकांना परेशान करत होता. तर त्याच्याकरता डी बी पथकाचे पी एस I Gunawat आणि मयूर पवार, समाधान शिंदे, राकेश राऊत, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे, राहुल जगताप, तर असं यांचं आपण पथक बनवलं होतं. आणि आपल्याला सी सी टी व्हीचे फुट फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं, एक मध्यमवयीन व्यक्ती तो एकटा येतो आणि साधारणतः अडीच ते तीनच्या दरम्यान चोरी करून तो पसार होतो. तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअरअबाउट नव्हतं, परंतु अगदी चिकाटीने जवळपास दीड महिन्यापासून एवढी माहिती मिळाली होती की हा व्यक्ती साडे अकरा वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो. तर दीड महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं नाशिक सी बी एस या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जाक काकर हा आढळून आला. त्याचा आपण सी सी टी व्हीचं फुटेज आणि त्याची चेहरेपट्टी त्याच्याकडे चौकशी केली, रेड हँड पकडलं, त्याच्याकडे घरफोडीचं सामान मिळून आलं. तर त्याच्याकडे आपण शितापीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण आठ घरफोड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील सहा महिन्यात झालेल्या त्या उघड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणीस ग्रॅम, एकशे छप्पन ग्रॅम चांदी असं सोनं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे. तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या ज्या बांधवांच्या घरात घरफोडी झाली होती तर अंबड पोलिसांतर्फे आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं, लक्ष्मी होती, तर ते आम्ही परत करणार आहोत आम्ही. तर आमच्या डी बी टीमची खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि याच्यापुढे अंबड पोलीस स्टेशन आणि त्याचा स्टाफ हा नेहमी आपलं चांगलं काम करत राहील. आम्हाला माननीय C P Sandeep Karnik sir, D C P zone two Monika Raut madam, D C P zone one Shri Kiran Chavan sir, आमच्या विभागाचे ए सी पी माननीय श्री शेखर देशमुख सर हे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आमचे क्राईम पी आहेत शिरसाट साहेब, नवीन चार्ज घेतला त्यांनी आणि त्यांच्या देखरेखीखाली अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेक्शन चालू आहे सर. धन्यवाद.
Okay sir, thank you.